आता पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये विशेषतः 15 फेब्रुवारीनंतर रब्बीतल्या कांद्याची आवक काही प्रमाणात सुरू होणार आहे. मग त्या परिस्थितीमध्ये तर नेमकं खरीप कांद्याला काय दर मिळू शकतो किंवा काय बाजार होऊ शकतो याचा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेक बाजार अभ्यासकांशी, व्यापाऱ्यांशी तसंच निर्यातदारांशी याविषयी चर्चा केली. तर बहुतांश जणांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत रब्बीच्या कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत नाही, म्हणजेच आवकेचा दबाव वाढत नाही, तोपर्यंत कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता दिसत नाही आहे. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की कांदा सध्या म्हणजे खरीपातला कांदा अनेक भागामध्ये पक्व व्हायचा, म्हणजे पुणे असेल, नगर असेल, तसं नाशिकच्या काही भागात असेल किंवा इतर काही भागातून असेल, म्हणजे राज्याचा विशेषतः, तर कांदा हा अजून बऱ्याच प्रमाणात पक्व व्हायचा, तो आवक पुढच्या काळामध्ये येईल. परंतु खरीपातील कांद्याची जेव्हा आवक आल्यानंतर देखील कांद्याचा बाजारभाव सध्याच्या पातळीवरून आपल्याला 100 ते 300 रुपयांच्या आसपास कमी कमी जास्त होताना दिसू शकतो. म्हणजेच कांदा दरात मोठ्या प्रमाणावर दबाव येण्याची शक्यता सध्या तरी कमीच आहे. परंतु एक फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये जेव्हा रब्बीतला कांदा मोठ्या प्रमाणात बाजारात यायला लागेल आणि त्यावेळेस खरीप कांदा देखील बाजारात असेल, तर त्यावेळी बाजारावर कदाचित काहीसा दबाव येऊ शकतो आणि बाजारभाव आपल्याला 1,500च्या आतमध्ये येताना दिसतील असं देखील काही जणांचं म्हणणं आहे.